संजीवराजेंच्या बंगल्यावर तिसऱ्या दिवशी सुद्धा कारवाई सुरू आहे. 50 तासांपासून आयकर विभागाचा त्या ठिकाणी ठिय्या सुरू आहे. राजेंच्या समर्थकांची बंगल्याबाहेर मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. तब्बल 50 तासांपासून आयकर विभागाचा ठिय्या सुरू आहे. संजीवराजेंच्या बंगल्याबाहेर समर्थकांची मात्र गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा ही कारवाई सुरू आहे. तब्बल 50 तासांपासून आयकर विभागाचा त्या ठिकाणी ठिय्या सुरू आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्या सोबत जोडले आहेत. साई, खरं तर आज सलग तिसरा दिवस आहे, 50 तासांपासून आयकर विभागाचा ठिय्या सुरू आहे. काय ताजे अपडेट्स?
नक्कीच माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची 5 फेब्रुवारी पासून म्हणजेच आज तिसरा दिवस आहे, आयकर विभागाकडून चौकशी सुरू आहे. नेमकी कारवाई का करण्यात आली ह्याची अद्याप देखील माहिती समजत नाहीये. गेल्या 50 तासांपासून आयकर विभागाचे अधिकारी हे बंगल्यामध्ये आहेत. संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, त्यांचे बंधू रघुनाथ राजे नाईक निंबाळकर असतील, तसेच संजीवराजेंचे पुत्र सत्यजित राजे निंबाळकर असतील, यांची देखील कालपासून चौकशी सुरू आहे. अशातच या संपूर्ण पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर राजे गटाचे संपूर्ण कार्यकर्ते असतील या बंगल्याच्या बाहेर ठाण मांडून बसलेले आहेत. नेमकी कारवाई का करण्यात आली आहे, नेमकी कोणती कागदपत्र तपासण्यात येत आहेत याची देखील माहिती आता समजत नाहीत. एकंदरीतच या संपूर्ण पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर फलटणच्या देखील त्यांच्या गोविंद डेअरीमध्ये देखील चौकशी सुरू होती, मात्र अद्याप देखील चौकशी सुरूच असल्याचं समोर आलेलं आहे.
नक्कीच साई, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.